श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी सुद्धा नांदेडची. तर तसं बघायला गेले तर स्वामींचे मला खूप अनुभव आलेले आहेत. मी गेले 4 ते 5 वर्षापासून स्वामी सेवेत आहे आणि त्यातलाच एक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण तो अनुभव आज सांगताना देखील माझ्या अंगावर काटा येतो. तर साधारण 4 ते 5 वर्षापूर्वी केंद्रामध्ये दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार होता आणि त्या सप्त्यासाठी मी पण बसण्याचं ठरवलं होतं. मी माझ्या पतीला विनंती केली की आपण दोघं पारायण करूयात आणि त्यांनी होकार दिला. त्याच वेळेस माझा भाऊ, छोटा भाऊ मला भेटायला आला आणि मी त्याला खूप विनंती करून, आग्रह करून त्याला बोलले की तू पण पारायणाला बस. त्याला खूप समजावून सांगितलं की स्वामी सेवा केल्याने खूप फरक होतो, स्वामी सेवा केलेली चांगली असते, असं मी त्याला खूप सांगितलं आणि तो तयार देखील झाला. तयार झाल्याच्या नंतर आम्ही पारायणाला बसलो. पारायण आमचं खूप चांगलं चाललं होतं, एकदम छान चाललं होतं आणि अवघे फक्त 3च दिवस पारायण संपायला आले असतील. अशातच मला गावाकडून फोन आला की माझ्या मोठ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि मग मी स्वामी महाराजांची माफी मागितली आणि आम्ही गावाला जायला निघलो. तर गावाला जायला निघल्याच्या नंतर मग आम्ही माझ्या भावाचा जिथं ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणावरून गेलो होतो. तर त्या जागेवर पाहिल्याच्या नंतर माझ्या अंगाचा थरथर काप उडाला, कारण त्या रिक्षाचा अक्षरशः चुरा झाला होता. इतका भयानक ॲक्सिडेंट होता तो. आणि मग ज्यावेळेस मी माझ्या भावाला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले, माझा भाऊ ICUमध्ये होता. ॲक्सिडेंट खूप भयानक होता. आपल्या हाताची बोटं जातील इतकं खोल माझ्या भावाच्या डोक्याला जखम झाली होती आणि माझा भाऊ बेशुद्ध होता. डॉक्टरांनी सांगितले की हा ॲक्सिडेंट खूप भयानक आहे आणि याचे वाचण्याचे खूप चान्स कमी आहे आणि जर यदा कदाचित तर हे वाचले तर हे यांची स्मरणशक्ती पूर्ण जाऊ शकते, यांना काही आठवणार नाही. मग हे ऐकल्याच्या नंतर आम्हा सर्वांना खूप वाईट वाटलं. आम्हाला खूप वाईट वाटलं, आम्ही खूप रडलो आणि तरीही पण माझी स्वामींवरची श्रद्धा तीळ मात्रही कमी झाली नाही, कारण मला माहिती होतं की स्वामी आपल्याला कोणत्याही संकटातून आपल्याला बाहेर काढतात. मग मी पुन्हा केंद्रात गेले. केंद्रात गेल्याच्या नंतर स्वामींना नारळ ठेवलं. स्वामींना विनंती केली की स्वामी काही करा पण माझ्या भावाला तुम्ही नीट करा. आणि तिथून मग मी स्वामींच्या तिथून रक्षा घेऊन आले आणि रक्षा घेऊन आल्याच्या नंतर मग मी रोज हॉस्पिटलमध्ये माझ्या भावाला भेटायला जात होते आणि तिथे गेल्याच्या नंतर ICUमध्ये मी कोणालाही न कळता माझ्या भावाच्या डोक्याला रक्षा लावायचे आणि त्याच्या नाडीवरती जप करायचे. आणि माझ्याकडे छोटं एक गुरुचरित्राचं एक पुस्तक होतं, ते 3 मिनिटात पुस्तक वाचून व्हायचं. ते पारायण मी त्याच्या उशाला बसून करायचे. हळूहळू करता माझ्या भावामध्ये सुधारणा होऊ लागली. माझा भाऊ व्यवस्थित झाला आणि काही दिवसाच्या नंतरच त्याला घरी सोडण्यात आलं. ज्या डॉक्टरांनी सर्व शंका सांगितल्या होत्या त्या सर्व खोट्या ठरल्या, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की याची स्मरणशक्ती जाऊ शकते. तसं माझ्या भावामध्ये काहीही झालं नाही. माझा भाऊ आज एकदम धडधाकट आहे. हे केवळ स्वामींमुळेच झालं आहे. अशक्य हे शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.